बिग बॉस मराठीचा पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी कल्ला व्हायला सुरुवात झाली आहे. रुचिता आणि तन्वीमध्ये कल्ला पहा, काय छोट्याशा एका गोष्टीवरून कल्ला झाला आहे त्यांचा. करण आणि रुचिता बोलत होत्या काहीतरी पाणी पिण्यासाठी आणि ती आली, ती जास्त बोलायचं नाही आणि काहीतरी ओरडत बसले. तर माहिती आहे, रुचिता तन्वीला बोलते की तुझं तोंड शेणात घाल. बोला आता हे काय आहे. आणि तन्वी पण जरा जास्त, खूपच जास्त बोलली आहे तिला, ठीक आहे ना, जोरात बोलायचं नाही, हे काय तोंड असं करायचं आणि तसं करायचं, ठीक आहे. आता बघा बिग बॉसच्या भाऊच्या धक्कामध्ये ह्यांना काय धक्का लागणार आहे दोघींना. मला तर काल वाटत होतं ह्या दोघी मतलब बिग बॉस मटेरियल नव्हत्या वाटत, पण आज खरंच वाटायला लागल्यात बिग बॉस मटेरियल. पहिल्याच दिवशी त्यांनी घरात कल्ला करायला सुरुवात केली आहे. तर चला पाहूयात आता या दोघींचा वाद जो आहे तो कुठपर्यंत जातोय. हा जास्त पुढे वाद जाणार आहे की दोघी परत मैत्रीण बनणार आहेत. चला पाहूयात बिग बॉस मराठी सीझन 6.